घागरवाडा चारदरी रस्ता काम रखडले, नदीला पाणी आल्याने तीन वस्त्यांचा संपर्क तुटला. धारूर तालुक्यातील घागरवाडा ते चारदरी जाणाऱ्या मार्गावरील काळवट वस्ती, रुंदी वस्ती व चिंचमळा वस्ती या सुमारे दीडशे ते दोनशे लोकसंख्या असलेल्या वस्त्यांचा संपर्क गेल्या दोन दिवसापासून पूर्णपणे तुटलेला आहे. या भागातील नागरिकांना आजही रस्त्याची सुविधा उपलब्ध नाही. काही दिवसापूर्वी सुरू करण्यात आलेल्या घागरवाडा चारदरी रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत थांबले असून या मार्गावरील मंजूर पुलाचे काम देखील अद्याप सुरू झालेले नाही. निवडणुकीच्या वेळी आमदार साहेबांनी निवडून आलो की सर्वात आधी पुलाचे काम सुरू करील अशी आश्वासने दिली होती. मात्र घागरवाडा गावातून त्यांना मिळालेली तब्बल तीनशे पन्नास मतांची आघाडी असूनही आजतागायत आमदारांनी गावाकडे फिरकण्याचेही कष्ट घेतले नाहीत, असा नागरिकांचा आरोप आहे. दरम्यान पावसामुळे या भागातील रस्ते पाण्याखाली गेले असून नागरिकांची हालहाकी सुरू झाली आहे. मुलांना शाळेत जाता येत नाही, दळणवळण ठप्प झाले आहे. आजारी रुग्णांना उपचारासाठी बाहेर नेणेही कठीण झाले आहे. जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा जाणवू लागला असून ग्रामस्थ पूर्णपणे अडचणीत आले आहेत. या परिस्थितीत तातडीने उपाययोजना करून अर्धवट पडलेल्या रस्त्याचे काम, मंजूर पुलाचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे अशी ठाम मागणी काळवट, रुंदी व चिंचमाळा वस्त्यातील ग्रामस्थांनी केली आहे.
जेणेकरून डिलिव्हरीचं पेशंट आहे, एखादी जर काही घटना झाली, डिलिव्हरी एखादी हॉस्पिटल.
चला बघा, तेव्हा तो तरुण जीव खतऱ्यामध्ये टाकून चाललेला आहे. हा घागरवाडा ते चारदरी रस्ता जाणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही. तरी हा चारदरीचा जाणाऱ्या रस्त्यावर हा पूल मंजूर होऊन आलेला आहे. बजेट बी ऑलरेडी पडलेलं आहे, पण काही दुर्लक्ष असल्यामुळे हा रस्ता तसाच राहिला आहे, पूल बी झाला नाही. आणि इथून आमच्या नंतर गेल्यावर एक किलोमीटरवर तीन वस्त्या येतो, काळवटी, रुंदी आणि चिचामाळा. कमीत कमी दीडशे माणसं आहेत. तरी हा रस्ता मन पूल व्हावा अशी आमची सगळ्या गावकऱ्यांची इच्छा आहे. इथून पलका जाताच येत नाही, कुणाला जाता येत नाही. आता येत चार दिवस झाला आम्ही नदीच्या अलीकडे येतो, तरी ह्याच्यात कुणीतरी डोकं घालून किंवा काहीतरी हे करून दखल घेऊन हा पूल कमीत कमी आम्हाला बांधून द्यावा. आमच्या वस्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल कमीत कमी.
हे बघा, आता इकडून जे रस्ता आहे ते सारदरीला जाणार रस्ता आहे.
हा.
तसाच इकडं चिचामाळा वस्ती, रुंदी वस्ती आणि काळवट वस्ती, तीन वस्त्या आहेत.
हा.
तीन वस्त्याची जवळपास लोकसंख्या शंभर ते दीडशे लोकसंख्या आहे.
हा.
आता जर असं जर पाणी आलं तर तिकडून बाहेरून जर माणूस इकडं वस्तीवर येण्यासाठी आलं तर त्याला गावातच मुक्काम पाराखाली करावं लागतो.
हा. हा. हा.
आणि इकडल्याला गावात काही पीठ आणायचं असलं, काही साखरपट्टी आणायची असली, जाता येत नाही.
हा. तुम्हाला ऑप्शन नाही का दुसऱ्या रस्त्याचं कोणत्या?
ऑप्शनच नाही दुसरं.
हाच रस्ता आहे का रेग्युलर?
हेच रस्ता आम्हाला जाण्या येण्याचा.
ओके. पुढं काय म्हणतात? पुढं रस्त्यासाठी काय प्रोसेस करा.
आमदार साहेबांनी आमच्यासाठी ह्या प्रकारे चारदरी आणि घागरवाडा जाणारा रस्ता हा रस्ता दोन वर्षानं पुलाची मंजुरी झालेली, रस्त्याची मंजुरी झालेली.
हम्म, हम्म.
आमचे आमदार साहेब आम्हाला असे बोलले होते की आम्ही आमचं म्हणजे सीट लागल्यानंतर लगेच तुम्हाला तुमचं नियोजन करण्यात येईल, तुम्हाला आपलं डांबरी करून देता येईल.
हा. हा. हम्म. हा.
त्याच्यानंतर आमदार साहेबांनी आमच्या गावाची काही भेट घेतलेली नाही, तो विषय वेगळा.
हा.
आमच्या इथं वयोवृद्ध माणसं आहेत, शाळेचे मुलं आहेत, प्लस की जेणेकरून डिलिव्हरीचं पेशंट आहे, एखादी जर काही घटना अं, झाली, डिलिव्हरी एखादी हॉस्पिटलला पोहोच करायची म्हणलं तरी पण तिला पोहोचू शकत नाहीत.
हम्म. हम्म. हा. हा. हा.
आणि शाळेत तर मुलांना जाता येतच नाही.
हा.
वयोवृद्ध माणसांना उचलून न्यायचं म्हणलं तरी बी तो डोक्यावर नेऊ शकत नाहीत, कारण पाणी खूप आहे, एका पाणी कमी नाही.
हा.
तो जवान बघा कसा जीव डोक्यात टाकून सुद्धा तिकडे जायला लागलेला आहे.
हा तुमचा हा हा. हा.
अशी परिस्थिती.